नमस्कार, स्वागत आहे आपले N D career academy YouTube चॅनलवरती. आजच्या दिवसाचे महत्त्वाचे चालू घडामोडीचे प्रश्न आपण या व्हिडिओमध्ये अगदी विश्लेषणासह म्हणजे स्पष्टीकरणासह पाहणार आहोत. तरी सर्वांनी अगदी शेवटपर्यंत हा व्हिडिओ पाहायचा आहे. चला तर सुरुवात करू आजच्या आपल्या चालू घडामोडीच्या व्हिडिओला. प्रश्न क्रमांक एक, भारतीय निवडणूक आयोगाने युवा आयकॉन म्हणून डॅश डॅश यांची निवड केली आहे. याचं उत्तर आहे ऑप्शन क्रमांक तीन, आयुष्मान खुराना. भारतीय निवडणूक आयोगाने दोन हजार चोवीसच्या आगामी लोकसभा निवडणुकीसाठी युवा आयकॉन म्हणून कोणाची नियुक्ती केलेली आहे? आयुष्मान खुराना यांची. आता आपण या भारतीय निवडणूक आयोगाने जे विविध आयकॉन नियुक्त केलेले आहेत, मग राज्यासाठी असतील किंवा आगामी लोकसभा निवडणुकीसाठी असतील, तर त्यांच्याविषयी सविस्तर माहिती पाहणारच आहोत. त्या अगोदर आपण आपल्या भारतीय निवडणूक आयोगाबद्दल काही महत्त्वाची माहिती पाहूयात. आपल्या भारतीय निवडणूक आयोगाची स्थापना पंचवीस जानेवारी एकोणीसशे पन्नास रोजी करण्यात आलेली आहे आणि म्हणूनच पंचवीस जानेवारी हा दिवस आपण आपल्या देशामध्ये राष्ट्रीय मतदार दिन म्हणून साजरा करतो. आपल्या भारतीय निवडणूक आयोगाची स्थापना आपल्या भारतीय राज्यघटनेतील भाग क्रमांक पंधरामधील कलम तीनशे चोवीसनुसार करण्यात आलेली आहे. बघा, कलम तीनशे चोवीस ते तीनशे एकोणतीस दरम्यान या भारतीय निवडणूक आयोगाची तरतूद करण्यात आलेली आहे. सध्या आपल्या देशाचे पंचवीसाव्या क्रमांकाचे मुख्य निवडणूक आयुक्त आहेत राजीव कुमार आणि आपल्या महाराष्ट्राचे सध्या सहाव्या क्रमांकाचे मुख्य निवडणूक आयुक्त आहेत यू पी एस मदान. आता या भारतीय निवडणूक आयोगाची रचना जर बघितली आपण तर यामध्ये एक मुख्य निवडणूक आयुक्त असतात आणि दोन केंद्रीय निवडणूक आयुक्त असतात. मग सध्या आपण पाहिलेलं आहे पंतप्रधान मोदी जे आहेत त्यांनी सध्या दोन केंद्रीय निवडणूक आयुक्तांची नियुक्ती केलेली आहे. त्यामध्ये एक आहेत ज्ञानेश्वर कुमार आणि दुसरे आहेत सुखबीर सिंग संधू. आपल्या भारतीय निवडणूक आयोगाची रचना लक्षात ठेवा, तीन सदस्य असते बरं का. यामध्ये एक मुख्य निवडणूक आयुक्त असतात आणि दोन सहाय्यक केंद्रीय निवडणूक आयुक्त असतात. भारतीय निवडणूक आयोगामध्ये जे निवडणूक आयुक्त असतात तर यांचा कार्यकाल असतो सहा वर्ष किंवा ते त्यांच्या वयाची पासष्ट वर्ष पूर्ण होईपर्यंत या पदावरती कार्यरत राहू शकतात. यानंतर केंद्रीय निवडणूक आयोगाने दोन हजार चोवीससाठी जे काही महत्त्वाचे आयकॉन नियुक्ती केलेले आहेत तर त्यांच्याबद्दल आपण थोडक्यामध्ये माहिती पाहणार आहोत. आपल्या भारतीय निवडणूक आयोगाने आगामी लोकसभा निवडणुकीसाठी राष्ट्रीय आयकॉन म्हणून नियुक्ती केलेली आहे अभिनेता राजकुमार राव आणि क्रिकेटर सचिन तेंडुलकर यांची. आपल्या भारतीय निवडणूक आयोगाची राष्ट्रीय दिव्यांग आदर्श व्यक्तिमत्व म्हणून नियुक्ती करण्यात आली आहे शीतल देवी यांची. याचबरोबर पंजाब राज्याची आगामी लोकसभा निवडणुकीसाठी स्टेट आयकॉन म्हणून नियुक्ती करण्यात आली आहे शुभमन गिल यांची आणि उत्तर प्रदेश राज्याची देखील आगामी लोकसभा निवडणुकीसाठी स्टेट आयकॉन म्हणून नियुक्ती करण्यात आली आहे मोहम्मद शमी यांची. आपल्या भारताच्या निवडणूक आयोगाने दिल्लीच्या निवडणूक अँबॅसेडर म्हणून मैथिली ठाकूर यांची नियुक्ती केलेली आहे बघा. तर जम्मू काश्मीरमध्ये युवा मतदार जागरूकता दूत म्हणून सुरेश रैना यांची नियुक्ती करण्यात आलेली आहे.
प्रश्न क्रमांक दोन, पॅरिस ऑलिम्पिक दोन हजार चोवीसमध्ये भारताची पहिली महिला ज्युरी सदस्य कोण बनली आहे? याचं उत्तर ऑप्शन क्रमांक चार, बिल्किस मीर. पॅरिस ऑलिम्पिक दोन हजार चोवीसमध्ये आपल्या भारताची पहिली महिला ज्युरी सदस्य कोण बनलेली आहे? बिल्किस मीर या बनलेल्या आहेत. दोन हजार चोवीसच्या ऑलिम्पिक स्पर्धा ज्या आहेत त्या पॅरिस या ठिकाणी होणार आहेत आणि दोन हजार अठ्ठावीसमध्ये ज्या ऑलिम्पिक स्पर्धा होणार आहेत तर त्या लॉस एंजेलिस या ठिकाणी होणार आहेत बघा. सध्या आंतरराष्ट्रीय ऑलिम्पिक समितीचे अध्यक्ष आहेत थॉमस बाक. आंतरराष्ट्रीय ऑलिम्पिक समितीचं मुख्यालय आहे स्वित्झर्लंडमधील लॉसने या ठिकाणी. याचप्रमाणे आपल्या भारतीय ऑलिम्पिक संघटनेचं मुख्यालय जे आहे तर ते आहे नवी दिल्ली या ठिकाणी. भारतीय ऑलिम्पिक संघटनेची स्थापना एकोणीसशे सत्तावीस साली करण्यात आली आहे आणि सध्या आपल्या भारतीय ऑलिम्पिक संघटनेचे अध्यक्ष आहेत पी टी उषा. या पॅरिस ऑलिम्पिक दोन हजार चोवीससाठी आपल्या भारताचे मशाल वाहक असणार आहेत अभिनव बिंद्रा आणि या पॅरिस ऑलिम्पिकच्या उद्घाटन समारंभासाठी आपल्या भारताचे ध्वजवाहक असणार आहेत टेबल टेनिसपटू अचंता शरत. पॅरिस ऑलिम्पिक दोन हजार चोवीससाठी आपल्या भारतीय दलाची सेफ डी मिशन म्हणून काम पाहणार आहे मेरी कॉम. आणि पॅरिस ऑलिम्पिकमध्ये आपल्या भारताची पहिली महिला ज्युरी सदस्य म्हणून कोणाची नियुक्ती करण्यात आलेली आहे नुकतंच? तर बिल्किस मीर यांची. यानंतर पाहूयात पुढील प्रश्न, प्रश्न क्रमांक तीन, डब्ल्यू एच ओच्या पहिल्या डिजिटल हेल्थ प्रमोटर रोबोचे नाव डॅश डॅश असे आहे. याचं उत्तर ऑप्शन क्रमांक एक, साराह. डब्ल्यू एच ओची पहिली डिजिटल हेल्थ प्रमोटर म्हणजेच आरोग्यविषयक माहिती देणारा रोबो जो आहे तर त्याचं नाव काय आहे? तर साराह असं आहे बघा. या साराहचा फुल फॉर्म होतो smart A I resource assistant for health. आणि ही साराह जी आहे तर हे आठ भाषामध्ये चोवीस तास उपलब्ध आता असणार आहे. डब्ल्यू एच ओ म्हणजेच वर्ल्ड हेल्थ ऑर्गनायझेशन किंवा यालाच आपण मराठीमध्ये जागतिक आरोग्य संघटना म्हणून ओळखतो. या जागतिक आरोग्य संघटनेची स्थापना सात एप्रिल एकोणीसशे अठ्ठेचाळीस रोजी करण्यात आली आहे आणि याचं मुख्यालय आहे स्वित्झर्लंडमधील जिनेवा या ठिकाणी. या डब्ल्यू एच ओचे अध्यक्ष आहेत सध्या नव्या क्रमांकाचे टेड्रोस ॲदनम आणि या डब्ल्यू एच ओचे बाह्य लेखा परीक्षक आहे सध्या आपल्या भारताचे गिरीशचंद्र मुर्मू आणि डब्ल्यू एच ओची पहिली डिजिटल हेल्थ प्रमोटर बनलेली आहे सध्या साराह. याचप्रमाणे आपण काही दिवसापूर्वीच पाहिलं होतं आपल्या भारतातील पहिला ए आय आधारित चित्रपट जो आहे तर तो ठरलेला आहे इराह. आपल्या भारतातील पहिली ए आय शिक्षिका बनलेली आहे आयरिस. आपल्या भारतातील पहिल्या ए आय शिक्षिकेचं नाव काय आहे तर आयरिस. हिची नियुक्ती जी आहे तर ती केरळ राज्यातील तिरुअनंतपुरम या ठिकाणच्या शाळेमध्ये करण्यात आलेली आहे बघा. आणि आयरिस जी आहे तर ही तीन भाषा बोलू शकते. याचप्रमाणे आपल्या भारतातील पहिली प्रादेशिक ए I news अँकर बनलेली आहे लिसा. लिसाची नियुक्ती जी आहे तर ती ओडिसा टी व्हीने केलेली आहे. प्रश्न क्रमांक चार, दिल्लीतील जंगलाच्या संरक्षणासाठी काम करणाऱ्या समितीच्या अध्यक्षपदी डॅश डॅश यांची नियुक्ती करण्यात आली आहे.
उत्तर आहे ऑप्शन क्रमांक दोन, न्यायमूर्ती नजमी वजीरी. दिल्लीतील जंगलाच्या संरक्षणासाठी एक समिती स्थापन करण्यात आली आहे आणि त्या समितीच्या अध्यक्षपदी नियुक्ती करण्यात आली आहे नुकतंच न्यायमूर्ती नजमी वजीरी यांची. आता आपण जे ऑप्शन दिलं आहे तर त्यामध्ये आपल्या महाराष्ट्र राज्याच्या नवीन औद्योगिक धोरणासाठी एक समिती स्थापन करण्यात आली आहे आणि त्या समितीच्या अध्यक्षपदी नियुक्ती करण्यात आली आहे डॉक्टर हर्षदीप कांबळे यांची. वाढत्या वायू प्रदूषणाची दखल घेण्यासाठी आणि धूळ नियंत्रण उपाय सुचवण्यासाठी एक समिती स्थापन करण्यात आली आहे आणि त्या समितीच्या अध्यक्षपदी नियुक्ती करण्यात आली आहे संजीव कुमार यांची. याचबरोबर आपल्या महाराष्ट्र राज्यातील महसूल कायद्यातील सुधारणा करण्यासाठी उमाकांत दांगट यांच्या अध्यक्षतेखाली एक समिती स्थापन करण्यात आली आहे बघा. प्रश्न क्रमांक पाच, नुकतंच प्रक्षेपित करण्यात आलेल्या नवीन पिढीच्या बॅलिस्टिक अग्नि क्षेपणास्त्राचे नाव डॅश डॅश असे आहे. याचं उत्तर ऑप्शन क्रमांक एक, अग्नि प्राईम. नुकतंच प्रक्षेपित करण्यात आलेल्या नवीन पिढीच्या बॅलिस्टिक अग्नि क्षेपणास्त्राचं नाव आहे अग्नि प्राईम. यानंतर पाहूयात प्रश्न क्रमांक सहा, दोन हजार बावीस तेवीसमध्ये जगातील सर्वात जास्त कांद्याची निर्यात करणारा देश डॅश डॅश हा होता. उत्तर ऑप्शन क्रमांक दोन, भारत. दोन हजार बावीस तेवीसमध्ये आपला भारत हा जगातील सर्वात जास्त कांद्याची निर्यात करणारा देश होता. दोन हजार बावीस तेवीसमध्ये आपल्या भारतीय कांद्याची सर्वाधिक निर्यात जी आहे तर ती बांगलादेशाला करण्यात आलेली आहे बघा. त्यानंतर दुसऱ्या क्रमांकावरती मलेशिया आणि तिसऱ्या क्रमांकावरती यू ए ई या देशाला करण्यात आलेली आहे. जगामध्ये कांद्याचं सर्वाधिक उत्पादन जे आहे तर ते चीन या देशामध्ये केलं जातं. म्हणजे जगामध्ये कांदा उत्पादनामध्ये पहिल्या क्रमांकावरती देश आहे चीन आणि चीननंतर आपला भारत जो आहे तर तो दुसऱ्या क्रमांकाचा कांदा उत्पादक देश आहे जगामध्ये. आपल्या भारतामध्ये कांद्याचं सर्वाधिक उत्पादन जे आहे तर ते आपल्या महाराष्ट्र राज्यामध्ये केलं जातं. आपल्या भारतामध्ये एकूण जे कांद्याचं उत्पादन केलं जातं तर त्यापैकी त्रेचाळीस टक्के कांद्याचं उत्पादन जे आहे तर ते एकट्या महाराष्ट्र राज्यामध्ये केलं जातं. त्यानंतर कांदा उत्पादनामध्ये आपल्या देशामध्ये दुसऱ्या क्रमांकावरती राज्य आहे मध्य प्रदेश. मध्य प्रदेश या राज्यामध्ये सोळा टक्के इतकं कांद्याचं उत्पादन केलं जातं आणि तिसऱ्या क्रमांकावरती आहेत संयुक्तपणे कर्नाटक आणि गुजरात या दोन्ही राज्यामध्ये प्रत्येकी नऊ नऊ टक्के इतकं कांदा उत्पादन केलं जातं. प्रश्न क्रमांक सात, अमेरिकन सर्जिकल असोसिएशनची फेलोशिप नुकतंच डॅश डॅश यांना मिळाली आहे. उत्तर ऑप्शन क्रमांक तीन, डॉक्टर रघुराम. अमेरिकन सर्जिकल असोसिएशनची नुकतंच फेलोशिप जी आहे तर ती कोणाला मिळालेली आहे? डॉक्टर रघुराम यांना मिळालेली आहे बघा. आणि हा प्रश्न महत्त्वाचा का असणार आहे तर डॉक्टर रघुराम हे जे आहेत तर हे दक्षिण आशियातील तिसरे सर्जन आहेत ज्यांना ही अमेरिकेतील सर्वात जुनी आणि सर्वात प्रतिष्ठित शस्त्रक्रिया संस्थेची मानद फेलोशिप मिळालेली आहे. प्रश्न क्रमांक आठ, दरवर्षी जागतिक आरोग्य दिन डॅश डॅश रोजी साजरा केला जातो.
उत्तर आहे सात एप्रिल. सात एप्रिल हा जो दिवस आहे तर हा दिवस आपण दरवर्षी जागतिक आरोग्य दिन म्हणून साजरा करतो बघा. डब्ल्यू एच ओ म्हणजे जागतिक आरोग्य संघटनेची स्थापना जी आहे तर ती सात एप्रिल एकोणीसशे अठ्ठेचाळीस रोजी करण्यात आली होती. आणि याच जागतिक आरोग्य संघटनेचा जो स्थापना दिवस आहे सात एप्रिल, तर तो दिवस आपण दरवर्षी जागतिक आरोग्य दिन म्हणून साजरा करतो. पहिला जागतिक आरोग्य दिन जो आहे तर तो सात एप्रिल एकोणीसशे पन्नास रोजी साजरा करण्यात आलेला होता. आणि दोन हजार चोवीसला जो आपण जागतिक आरोग्य दिन साजरा केलेला आहे तर या दिवसाची थीम आहे माझे आरोग्य माझे हक्क. दोन हजार तेवीसच्या जागतिक आरोग्य दिनाची थीम होती हेल्थ फॉर ऑल, तुम्हाला आठवत असेल. आता थीमनुसार जो जागतिक आरोग्य दिन साजरा करण्यात येतो तर त्याची सुरुवात एकोणीसशे एक्क्याण्णव सालापासून करण्यात आलेली आहे. लक्षात ठेवा, आपण जो थीमनुसार जागतिक आरोग्य दिन साजरा करतो तर याची सुरुवात कधीपासून करण्यात आलेली आहे? एकोणीसशे एक्क्याण्णव सालापासून. आता आपण जे ऑप्शन दिलं आहे तर त्यामध्ये तीन एप्रिल हा जो दिवस आहे तर हा राष्ट्रीय चालण्याचा दिवस म्हणून साजरा केला जातो. पाच एप्रिल हा दिवस राष्ट्रीय सागरी दिन म्हणून साजरा करतो. आणि नुकतंच आपण एकसष्टाव्या क्रमांकाचा राष्ट्रीय सागरी दिन साजरा केलेला आहे बघा. याचबरोबर सहा एप्रिल हा जो दिवस आहे तर हा आंतरराष्ट्रीय क्रीडा दिन म्हणून साजरा केला जातो आणि राष्ट्रीय ग्रंथालय दिन म्हणून साजरा केला जातो. लक्षात ठेवा, सहा एप्रिल हा जो दिवस आहे तर हा दिवस आपण आंतरराष्ट्रीय क्रीडा दिन आणि राष्ट्रीय ग्रंथालय दिन म्हणून साजरा करतो. प्रश्न क्रमांक नऊ, जागतिक बँक समूहाच्या आर्थिक सल्लागार समितीवर डॅश डॅश यांची नियुक्ती झाली आहे. उत्तर आहे ऑप्शन क्रमांक दोन, राकेश मोहन. जागतिक बँक समूहाच्या आर्थिक सल्लागार समितीवर कोणाची नियुक्ती करण्यात आलेली आहे? तर आपल्या भारताच्या राकेश मोहन यांची. आता आपण या जागतिक बँकेबद्दल काही महत्त्वाची माहिती पाहूयात. त्या अगोदर मी तुम्हाला ऑप्शन जे दिले आहे तर त्या ऑप्शनबद्दल थोडक्यामध्ये माहिती सांगतो. युरोपियन इन्व्हेस्टमेंट बँकेच्या पहिल्या महिला अध्यक्ष बनलेल्या आहेत सध्या नादिया केल्विनो. आणि आशियाई विकास बँकेने नुकतंच आपल्या भारतासाठी कंट्री डायरेक्टर म्हणून नियुक्ती केलेली आहे मियो ओका यांची. तर अजय बंगा जे आहेत तर हे जागतिक बँकेचे चौदाव्या क्रमांकाचे अध्यक्ष आहेत बघा. हे देखील आपल्या भारताचेच आहेत. जागतिक बँकेची स्थापना करण्यात आली होती सत्तावीस डिसेंबर एकोणीसशे पंचेचाळीस रोजी आणि या जागतिक बँकेचं मुख्यालय आहे यू एस येथील वॉशिंग्टन डी सी या ठिकाणी. सध्या अध्यक्ष कोण आहेत जागतिक बँकेचे? तर आपल्या भारताचे अजय बंगा. आणि जागतिक बँकेचं पहिलं कर्ज जे आहे तर ते फ्रान्स या देशाला देण्यात आलं होतं एकोणीसशे सत्तेचाळीस साली. प्रश्न क्रमांक दहा, फिडेने जाहीर केलेल्या रँकिंगनुसार डॅश डॅश हा भारताचा प्रथम क्रमांकाचा बुद्धिबळपटू ठरला आहे. याचं उत्तर आहे ऑप्शन क्रमांक एक, अर्जुन एरिगेसी. फिडेने जाहीर केलेल्या रँकिंगनुसार आपल्या भारताचा प्रथम क्रमांकाचा बुद्धिबळपटू कोण ठरलेला आहे? अर्जुन एरिगेसी. आणि हा जो आपल्या भारताचा बुद्धिबळपटू आहे अर्जुन एरिगेसी, तर हा जागतिक बुद्धिबळ रँकिंगमध्ये नवव्या क्रमांकावरती आहे. आणि याच रँकिंगनुसार जगात प्रथम क्रमांकावरचा बुद्धिबळपटू आहे मॅग्नस कार्लसन.
आणि यानंतर पाहूया तुमच्यासाठीचा आजचा प्रश्न. I P L दोन हजार चोवीसमध्ये पहिले शतक झळकावणारा फलंदाज डॅश डॅश हा ठरला आहे. याचं उत्तर सर्वांनी कमेंटमध्ये सांगण्याचा प्रयत्न नक्की करायचा आहे. प्रश्न काय आहे? I P L दोन हजार चोवीसमध्ये शतक झळकावणारा पहिला फलंदाज कोण ठरलेला आहे? कारण दोन हजार चोवीसच्या I P एलमध्ये पहिलं आणि दुसरं शतक जे आहे तर ते एकाच मॅचमध्ये आलेलं आहे. त्यामुळे तुम्ही प्रत्येकाने मला कमेंट करून याचं उत्तर सांगण्याचा नक्की प्रयत्न करायचा आहे. अशा प्रकारे आगामी काळामध्ये होणाऱ्या विविध स्पर्धा परीक्षेसाठी जे चालू घडामोडीचे अत्यंत महत्त्वाचे प्रश्न आहेत टी सी एस आणि I P S पॅटर्ननुसार, तर ते प्रश्न आपण या चालू घडामोडीच्या सिरीजमध्ये रोज विश्लेषणासह पाहत आहोत. तुम्ही जर आणखीन आपलं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब केलं नसेल किंवा चुकून सबस्क्राईब करायचं राहिलं असेल तर आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनचं बटन क्लिक करायला विसरू नका. याचबरोबर तुम्हाला जर मी दिलेली माहिती आवडत असेल, समजत असेल तर आपल्या या व्हिडिओला लाईक, कमेंट आणि तुमच्या मित्रमैत्रिणीपर्यंत शेअर करायलाही विसरू नका. आणि विद्यार्थी मित्रांनो, तुम्हाला जर चालू घडामोडीच्या आणि जी केच्या महत्त्वाच्या पी डी एफ नोट्स हव्या असतील तर तुम्ही आपला टेलिग्राम ग्रुप जॉईन करू शकता. या टेलिग्राम ग्रुपची लिंक मी तुम्हाला या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे. धन्यवाद.